बघा सात ते एक रांगोळी आपण फ्लॉवरमध्ये काढणार आहे. आपल्याला अशा छान सुंदर अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत छान मस्त. आता एक दोन तीन चार पाच सहा सात हा शेवटचा टिंब आहे. छान अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. कलर भरला की एक नंबर रांगोळी दिसते ही पाकळ्या पाकळ्यांची.
हे बघा, खूप मस्त अशा पाकळ्या काढून घ्यायचं आहे. हे बघा, बेलाची रांगोळी ही. हे बघा, बेलाची रांगोळी तुम्ही काढू शकता. अशी ब्रह्मदेवाला आवडणारी ही रांगोळी. हे बघा मस्त. हे बघा, किती सुंदर आपल्या अशा पाकळ्या झालेल्या आहेत. आता हे बघा, खूप अशा मस्त सुंदर सुंदर आपल्या रांगोळ्या तयार झालेल्या आहेत. कलर भरल्यानंतर एक नंबर रांगोळी दिसत असते. अशा रांगोळ्या कलर भरल्या गेल्यानंतर छान दिसत असतात. साधी आणि सिंपल रांगोळी, झटपट होणारी रांगोळी ही, जास्त वेळ पण लागत नाही. हे बघा, तुम्ही अशी बेलाच्या फुलाची रांगोळी काढू शकतात. बघा, कलर भरून एक नंबर दिसत असते ही रांगोळी. झटपट होणाऱ्या रांगोळ्या असतात ह्या. हे बघा, बेलाच्या फुलाची रांगोळी ही. श्रावण महिन्यामध्ये ही रांगोळी नक्की काढा. बघा, श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या फुलाची रांगोळी तुम्ही नक्की काढा. बेलाचं फुल आहे. श्रावण सोमवारी पण तुम्ही ही रांगोळी काढू शकता.